हे एव्हरीवन, माझ्या मागच्या इंटरनॅशनल ट्रिपमध्ये एक काका काकू airport वरती भेटले होते. त्यांचे घाबरलेले चेहरे बघून मला माझी पहिली इंटरनॅशनल ट्रिप आठवली. त्यांना airport वर मदत करताना मला हा व्हिडिओ बनवायचा सुचला. ह्या व्हिडिओमध्ये परदेशात प्रवास करायला निघाल्यावरती airport ला काय काय गोष्टी करायच्या असतात याबद्दल थोडी माहिती दिली आहे. मी इथले संदर्भ हे मुंबई airport चे दिलेत, पण बाकीच्या एअरपोर्ट्सवरती सुद्धा कमी जास्त प्रमाणात सेम रूल्स आणि प्रोसेस लागू होते. First of all, web check in करून सीट सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला हवी असलेली सीट तुम्हाला मिळेल. मोस्ट एअरलाईन्स तीस तास आधी तुम्हाला वेब चेक इन करून देतात. इंटरनॅशनल फ्लाईटसाठी तीन तास आधी airport ला पोचायचं असतं. मुंबई airport वर येणाऱ्या रस्त्यावरती खूप ट्रॅफिक असतं, त्यामुळे तीन तास आधी आपण airport वर पोचू असंच प्लॅन करून तुम्ही घरातून निघा. या ट्रॅफिकमुळे माझी एकदा फ्लाईट मिस होणार होती, त्यामुळे वेळेवर आधी निघा, ज्यामुळे धावपळ अवॉइड करता येईल. कॅबमधून उतरताना तुमच्या एअरलाईनच्या गेटसमोर उतरून airport मध्ये एंट्री करा. एंट्रीला तुम्हाला तुमचं तिकीट आणि पासपोर्ट दाखवावं लागेल. airport मध्ये एंट्री केल्यावरती आपल्याला ज्या बॅग चेक इन करायच्या असतील, म्हणजेच ज्या आपल्याबरोबर कॅरी न करता कार्गोतून पाठवायच्या असतील, त्या तुम्ही ह्या तुमच्या एअरलाईनच्या काउंटरवरती देऊ शकता. इथे तुम्हाला तिकीट, पासपोर्ट आणि विजा दाखवावा लागतो. एक छोटीशी टिप, ती म्हणजे तुमच्या तिकीटच्या अलाउड वेट लिमिटनुसार सामान वजन करून आणलं तर इथे वेळ वाचतो. इथे तुम्हाला तुमचा बोर्डिंग पास मिळतो. त्या बोर्डिंग पासवरचे स्टिकर जपून ठेवा, कारण त्या स्टिकर्सवरती तुमचं बॅगचे नंबर्स असतात. जर तुमची बॅग मिसप्लेस झाली तर एअरलाईनला ते नंबर आणि बारकोड बघून तुमची बॅग शोधायला मदत होते. आपल्याकडे फक्त केबिनमध्ये न्यायचं सामान आणि बोर्डिंग पास आहे. इथून आपल्याला सिक्युरिटी चेक एरियामध्ये जायचं असतं. आपल्याकडचे wallet, phone, camera, electronics, belt सारं काही बॉक्समध्ये ठेवून आपण पर्सनल सिक्युरिटीसमोर जायचं असतं. आपलं फुल बॉडी चेकअप झालं की एक्सरेमधून आपलं सामान येतं आणि आपण ते तिथून पुढे कॅरी करायचं असतं. लक्षात ठेवायची ती गोष्ट ती म्हणजे लिक्विड केबिनमध्ये न्यायला अलाउड नसतं, त्यामुळे वॉटर बॉटल, डिओ, ड्रिंक्स काही ह्या पॉईंट पुढे नेता येत नाही. वॉटर बॉटल जर तुम्हाला कॅरी करायची असेल तर ती तुम्ही रिकामी कॅरी करू शकता.
इथून मग पुढे आपल्याला इमिग्रेशन चेकसाठी जायचं असतं. इथे आपला पासपोर्ट आणि बोर्डिंग पास रेडी ठेवा. इथे आपला फोटो काढून आपल्याला ट्रिपबद्दल काही प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आपल्या पासपोर्टवरती स्टँड मारून आपण पुढे जातो. आत्ता आपल्या सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यात. आता आपण ड्युटी फ्री एरियामध्ये एंट्री करतो. इथे दारू, चॉकलेट, सेंट अगदी स्वस्तात मिळतात. इथून पुढे रेस्टॉरंट्स आहेत आणि त्यापुढे गेट्स आहेत. तुमची फ्लाईट कुठल्या गेटवर येणार हे तुमच्या बोर्डिंग पासवर लिहिलं असतं. ड्युटी फ्रीच्या पुढे जाणाऱ्या रस्त्यावरती भरपूर दिशानिर्देश केलेले असतात. त्यांना फॉलो करून आपल्या गेटसमोर जाऊन आपण बसायचं असतं. airport वरच्या गेटवरती आपण पोचलो म्हणजे आपल्या फायनल पॉईंटवरती पोचलो की इथून फ्लाईटची अनाऊन्समेंट होते. मग आपण लाईनमध्ये उभं राहून विमानात प्रवेश करायचा. प्रवेशावेळेस आपल्याला क्रू बोर्डिंग पास दाखवायला सांगतात. त्यातला एक पार्ट ते स्वतःकडे ठेवून दुसरा पार्ट आपल्याला देतात. मग फायनली विमानात बसून आपली ट्रिप एन्जॉय करता येते. इथे एक सांगायची छोटीशी गोष्ट ती म्हणजे जर तुम्ही airport वर लवकर पोचलात तर मुंबई airport फिरायला खूप सुंदर जागा आहे. मुंबई airport च्या वेगवेगळ्या जागांवरती फिरून तुम्ही हे airport खूप छान प्रकारे एक्सप्लोअर करू शकता. I hope या छोट्याशा व्हिडिओमधनं तुम्हाला थोडी तरी माहिती मिळाली की तुम्हाला airport वरती जाऊन काय एक्सपेक्ट करायचं आहे आणि कशा तयारीत जायचं आहे. होप तुमचा प्रवास खूप खूप सुखाचा व्हावा. Thank you.